नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं kitchenaaich या यूट्यूब चॅनलवरती.
आजची आपली रेसिपी आहे मेथी पराठा. हा पराठा आपण नाश्त्यासाठी बनवू शकतो किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकतो. हा टेस्टी तर आहेच, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहे. मेथी पराठा बनवण्यासाठी छान हिरवीगार मेथी घ्यायची, छान निवडून स्वच्छ धुवून इथे चाळणीमध्ये वितळण्यासाठी ठेवलेली आहे. आता ही बारीक कट करून घ्यायची आहे. शक्य होईल तेवढी बारीक चिरून घ्यायची. अशाच प्रकारे सगळी भाजी बारीक चिरून घेतलेली आहे आणि एका परातीमध्ये काढून ठेवलेली आहे. पराठ्यामध्ये टाकण्यासाठी इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या, मिरचीचं प्रमाण आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. 1 इंच आल्याचा तुकडा आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या मिक्सरमधून वाटून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा जिरेसुद्धा टाकायचे आहे. बघा, इथे पाणी न घालता वाटलेलं आहे. आता आपण बारीक चिरलेली मेथी होती त्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. वाटी मोठी आहे. 2 चमचे बेसन टाकायचं आहे. मिक्सरमधून वाटून घेतलेले मिरची, आलं, लसूण, जिरे हे सगळं यामध्ये टाकायचं आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून टाकलेले, 2 चमचे तीळसुद्धा टाकलेले आहेत. यामध्ये एक बटाटा उकडून खिसून घेतलेला आहे, हा इथे मी टाकणार आहे. यामुळे पराठ्याला खूप छान चव येते आणि मऊसूत होतात. त्यामुळे पराठ्यामध्ये अगदी बटाटा आवर्जून घालावा. आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा इथे टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि छान मिक्स करायचं. अगदी थोडं थोडं पाणी घालून छान कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं.
पूर्णपणे मळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आणि पिठाला तेल लावून थोडा वेळ तसंच ठेवायचं आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे. आता आपण पराठे बनवायला घेऊया. एक गोळा यामधला घेतला आणि त्याच्यावरती कोरडं गव्हाचं पीठ टाकून पोळपाटावरती लाटायला सुरुवात केली. चपातीची घडी घालतो याप्रमाणे जर घडी घातली आणि आतमध्ये तेल लावलं तर अगदी मऊसूत आणि फुगतातसुद्धा पराठे, त्यामुळे छान चव पण छान येते आणि मऊसूत होतात. गॅसवरती तवा गरम झालेला आहे. यामध्ये आता मी पराठा भाजून घेणार आहे. पराठ्याला तेल किंवा तूप लावून छान दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा. सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर खाण्यासाठी तयार झालेला आहे आपला मेथी पराठा. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.